नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
उन्हाळ्यात अकोलेकर ठरत आहे हीट स्ट्रोक व स्ट्रेसचे बळी. आपत्ती व्यवस्थापनातून कूलिंग शेल्टर्स मिळवण्याची गरज. अशोक वाटिका ते सिंधी कॅम्प रोडवरचा जीवघेणा खड्डा बुजवणे सुरू. RRCच्या ग्राउंड रिपोर्टचा इम्पॅक्ट. दक्षिण मध्य रेल्वेची आषाढी निमित्त दिखावा स्पेशल ट्रेन. भाविकांसाठी न जाताना न सोयीची ना येताना सोयीची गाडी. RRCच्या कार्यकारी संचालिका सौ कल्पनाताई देशमुख यांचा वाढदिवस उत्साहात. शाळकरी मुलांना पूर्ण गणवेशाचे वाटप आणि शाळेला TV gift. नवापुरातील देवानशहा संदल उत्सवात सर्व धर्मीयांचा सहभाग. धार्मिक परंपरा जपत संदल सोहळ्याचे आयोजन. आता सविस्तर बातम्या. आता पावसाळा सुरू आहे, पण तीव्र उन्हामुळे त्रस्त अकोलेकरांना भविष्यात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण त्यासाठी राज्य सरकारला प्रयत्न करावे लागणार असून कूलिंग शेल्टर्स निमित्त होऊ शकेल. इतकेच नाही तर उन्हाळ्यात जनतेचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मोठे बदल सरकारी पातळीवर होतील. विदर्भात अकोल्यासह राज्याच्या प्रत्येक कोपऱ्यात हवामान बदल जाणवत आहे. वाढत्या उष्णतेचा धोका सर्वसामान्यांना चटके देत आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या Council on Energy Advancement and Water या प्रतिष्ठित संस्थेच्या अहवालानुसार अकोल्यासह राज्यातील तब्बल 78% जिल्हे उष्णतेच्या बाबतीत हाय स्ट्रिक झोनमध्ये पोहोचले आहेत. यामुळे थेट नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करत आहे. अकोलेकरांना हीट स्ट्रेस आणि हीट स्ट्रोकचा धोका वाढत आहे. हा अहवाल अकोल्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक गंभीर इशारा आहे. वाढत्या अर्बन हीट आयलंड इफेक्टचा सामना करण्यासाठी शहराच्या नियोजनात तातडीने बदल करणे, हिरवळ वाढवणे आणि उष्णता शोधून घेणाऱ्या बांधकामांना प्रोत्साहन न देणे हे महत्त्वाचे ठरणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत विशिष्ट आपत्ती निधीतून विदर्भासह अकोल्यास वेगळा निधी मिळण्याची शक्यता आहे. अतिउष्णतेमुळे नागरिकांच्या झोपेवर परिणाम, रक्तदाब वाढणे आणि मानसिक अस्वस्थता यासारखे आजार बळावत आहेत. याचा सर्वाधिक धोका वृद्ध, लहान मुले आणि गरोदर महिलांना आहे. वाढते तापमान पाहता अकोल्यात कूलिंग शेल्टर्स आणि आरोग्य आधारित लवकर सूचना प्रणाली यांचा समावेश करण्याची गरज आहे.
RRC नेटवर्कने अशोक वाटिका ते सिंधी कॅम्प चौक या रस्त्यावरील खड्ड्यांचे वृत्त प्रसारित करता त्यांची गंभीर दखल महापालिका आयुक्तांनी घेतली. या रस्त्यावरील लिकेज असलेली जलवाहिनी प्रशासनाने दुरुस्त करणे सुरू केली आहे. त्यामुळे या खड्ड्यांमुळे होणारे अपघात टळणार आहे. अशोक वाटिका ते सिंधी कॅम्प रस्त्यावरील खड्डा या मार्गावरील नागरिकांसाठी अडचणीचा आणि अपघाताचे कारण ठरला होता. याविषयी सिटी न्यूज सुपरफास्ट आणि RRC न्यूजने बातमी प्रसारित करता महानगरपालिका प्रशासनाने कामकाजाला सुरुवात केली आहे. लिकेजमुळे रस्त्यावर मोठा खड्डा पडला होता. या खड्ड्यामुळे वाहन चालवणे अत्यंत कठीण झाले होते. अपघातांचा धोका वाढला होता आणि पादचाऱ्यांसाठी मोठा त्रासदायक अनुभव होता. नागरिकांच्या तक्रारीकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने संताप व्यक्त केला जात होता. या विषयावर RRC न्यूजने वृत्त दाखवल्यानंतर हा खड्डा बुजवण्याचे काम सुरू झाले आहे. एकीकडे अकोला शहरात पाण्याची टंचाई आहे. नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. अशा परिस्थितीत जलवाहिन्या फुटणे आणि हजारो लिटर पाणी वाया जाणे हे अत्यंत संतापजनक होते. अखेर आता दुरुस्ती काम सुरू झाल्याने अकोलेकरांनी दिलासा व्यक्त केला आहे. रविवारी 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, पण या दिवशी पंढरपूर येथे दर्शन होण्याची सुतराम शक्यता असते. त्यात अकोल्यातून पंढरपूरला पोहोचलेल्या भाविकांचे दर्शन शक्यच नसताना दक्षिण मध्य रेल्वे केवळ सोपस्कार म्हणून पंढरपूरसाठी रेल्वे सोडत असल्याचे चित्र आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी होणारी भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेने भाविकांच्या सोयीसाठी विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील विविध भागातून येणाऱ्या वारकऱ्यांना पंढरपूरला पोहोचवणे अधिक सुखकर होणार आहे, असा दावा रेल्वेचा असून हा प्रवास गैरसोयीचा असल्याचा दावा विठ्ठल भक्तांनी केला आहे. विशेषतः अकोला परिसरातील भाविकांसाठी थेट पंढरपूरकडे जाण्यासाठी विशेष गाडीची सोय करण्यात आली असली तरी ती 4 जुलै रोजी करणे आवश्यक आहे. पंढरपूरच्या वारीसाठी नियोजन करणाऱ्या भाविकांनी या विशेष 5 जुलैच्या गाडीचा लाभ घ्यावा, असे आवाहन दक्षिण मध्य रेल्वेने केले आहे. पण यातून भाविकांचे पंढरपूर येथे दर्शन होण्याची शक्यता धूसर असून 4 जुलै रोजी गाडी सोडण्याची मागणी होत आहे. अकोला मिरज अकोला विशेष गाडी, गाडी क्रमांक 07505, 07506 या गाड्या सुटणार आहे. अकोला मिरज ही गाडी 5 जुलैला सुटेल, तर मिरज अकोला ही गाडी 6 जुलैला सुटेल. या दोन्ही गाड्या केवळ सोपस्कार म्हणून सुटणार असून यातून भाविकांची सोय होताना मात्र दिसत नाही. त्यामुळे याला अपेक्षित असा प्रतिसाद मिळणे नाही. आजचा दिवस अकोल्याच्या गायत्री नगरमधील मा गायत्री प्राथमिक मराठी शाळा आणि श्री हिम्मतराव देशमुख महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने एक अविस्मरणीय आणि आनंदाचा ठरला. समर्थ शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा तसेच RRC नेटवर्कच्या कार्यकारी संचालिका प्रेमळ सौ कल्पनाताई देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि एका वेगळ्याच भावनिक स्पर्शाने साजरा करण्यात आला.
सौ कल्पनाताई देशमुख यांचा वाढदिवस केवळ औपचारिकता नव्हता, तर तो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आनंद आणि आशेचा किरण घेऊन आला होता. सौ कल्पनाताईंचा वाढदिवस म्हणजे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचा एक सुंदर प्रसंग. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नवीन गणवेशाचे वाटप करण्यात आले. जेव्हा चिमुकल्यांच्या हातात स्वच्छ नवीन गणवेश पडले, तेव्हा त्यांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील निरागस हास्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. गणवेश घालून शाळेत येण्याचे स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. याचबरोबर शाळेला एक दूरदर्शन संचही भेट देण्यात आला. हे केवळ एक उपकरण नव्हते, तर ते ज्ञानाचे आणि मनोरंजनाचे नवे द्वार होते. आता मुलांना शैक्षणिक व्हिडिओ, माहितीपट आणि ज्ञानवर्धक कार्यक्रम पाहता येणार आहे. ही भेट विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मैलाचा दगड ठरणार होती. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आवडीचे खाऊचे वाटप करण्यात आले. खाऊ मिळाल्यावर मुलांचा उत्साह गगनात मावेनासा झाला. या हृदयस्पर्शी सोहळ्याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप वाघ, सुनील चव्हाण तसेच शिक्षिका मीना काटे, चंदा रोकडे, कल्पना सोळंके, वैशाली इंगळे आणि शिक्षक रामेश्वर बुंदेले, पूनम लव्हाडे, कीर्ती पोक, वर्षा हिवरादे तसेच शिक्षकेतर कर्मचारी चंद्रजीत देशमुख, योगेश लंगोटे, रणजित ठाकूर आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान व्यक्त केले. सौ कल्पनाताई देशमुख यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांसाठी केलेले कार्य खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे.
अकोल्यातील नवाबपुरा परिसरात आज देवानशहा संदल सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. या पवित्र कार्यक्रमासाठी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा आली. अकोल्यातील नवाबपुरा परिसरात आज देवानशहा संदल सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. या पवित्र कार्यक्रमाचे आयोजन याकूब पहलवान यांनी केले होते. कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार साजिद खान पठाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष विजय देशमुख यांचा समावेश होता. या दोघांनीही देवानशहा संदल कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले आणि समाजातील शांतता व एकतेचा संदेश दिला. याप्रसंगी समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती अफजर कुरेशी, याकूब पहलवान आणि फैजल खान हे देखील उपस्थित होते. त्यांनीही कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेऊन धार्मिक सलोख्याचे दर्शन घडवले. नवाबपुरा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या संदल कार्यक्रमात भाग घेतला, ज्यामुळे परिसरात भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. देवानशहा संदल हा धार्मिक सलोखा आणि एकोपा वाढवणारा एक महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शिवनी गावातील आंबेडकर चौक ते MIDC कडे जाणारा मुख्य मार्ग सध्या मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांनी भरलेला असून या रस्त्यावरील खराब अवस्थेमुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याकडे महापालिका प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे.
या मार्गाचा वापर दररोज शेकडो वाहनचालक, शालेय विद्यार्थी, व्यापारी, कामगार आणि स्थानिक नागरिक करतात. मात्र रस्त्यावर जागोजागी पडलेल्या खोल आणि विस्तीर्ण खड्ड्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे त्यांचे अस्तित्व नजरेस न पडता वाहन चालकांना तोंडघशी पडण्याची वेळ येते आहे. स्थानिक नागरिकांनी याविषयी अनेकदा प्रशासनाकडे तक्रार केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. रस्त्याचे डांबरीकरण किंवा खड्डे बुजवण्याचे काम तातडीने करण्यात यावे, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तसेच नगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करावी, याकडे लक्ष वेधले आहे. शेतकऱ्याचा भीषण अपघात आज झाला. शेतात पेरणी करत असताना चालकासह ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या अपघातात चालकाचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी घडली. घटनास्थळी पोलीस व अग्निशमन दलाचे अधिकारी दाखल झाले होते. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील वरा गावच्या पंचक्रोशीत दुर्दैवी घटना घडली आहे. शेतात पेरणी सुरू असताना अचानक ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. यामध्ये संजय देविदास भाकरे या ट्रॅक्टर चालकाचा घटनेत मृत्यू झाल्याने पोलिसांनी सांगितले. अग्निशमन दलाच्या जवानांनी विहिरीतून ट्रॅक्टर आणि चालकाचा मृतदेह बाहेर काढला, परंतु त्यासाठी बरेच परिश्रम घ्यावे लागले. घटनास्थळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. पोलिसांनी जमावाला नियंत्रित केले. दरम्यान ट्रॅक्टर चालविताना शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन या निमित्त करण्यात येत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. खामगाव शहरातील रस्ते, नाले व सार्वजनिक जागांवर गेल्या काही वर्षापासून वाढलेली अतिक्रमणे नागरिकांसाठी अडचण ठरली होती. अखेर खामगाव नगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम अंतर्गत कठोर पाऊल उचलत दुसऱ्या दिवशी कारवाईला सुरुवात केली.
निकालो, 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 निकालो! हिटलरशाही नहीं चलेंगे, नहीं चलेगी, नहीं चलेगी। हिटलरशाही नहीं चलेंगे, नहीं चलेगी।
नहीं चलेगी।
या मोहिमेची सुरुवात बसस्टँडपासून करण्यात आली. सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त, रेल्वे स्थानक परिसरात अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू झाली. ही कारवाई नियोजनबद्ध आणि प्रभावी पद्धतीने राबवली जात आहे. नगरपालिकेच्या बांधकाम, आरोग्य, जलपुरवठा आणि इतर विभागातील 40हून अधिक अधिकारी व कर्मचारी या मोहिमेत सक्रिय सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे कोणतेही राजकीय किंवा आर्थिक दडपण न स्वीकारता सर्व अतिक्रमणांवर समान व निष्पक्षपणे कारवाई करण्यात येत आहे. पेट्रोल पंप हटवण्यासाठी नागरिकांनी घोषणा दिल्या. जसे सगळ्या व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवण्यात आले, त्याचप्रकारे नांदुरा रोडवरती पोस्ट ऑफिस समोरील पेट्रोल पंप पण अतिक्रमणित जागेत आहे, ते पण हटवण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली. जोपर्यंत पेट्रोल पंपवर कारवाई होत नाही तिथपर्यंत आम्ही इथेच थांबू अशी भूमिका नागरिकांनी घेतली होती.
जा रहा है, उनको 5 मिनट का भी समय दिया नहीं जा रहा है। वो रो रहे हैं, चिल्ला रहे हैं कि हमें समय दीजिए, हम हमारे हाथ से हमारी टपरी निकाल लेते हैं, लेकिन उनको बिल्कुल भी समय दिया नहीं जा रहा है। क्रूर पद्धति से उनकी टपरियां तोड़ी जा रही है। कम से कम उनका गरीबों का विचार करना चाहिए कि आज रोजगार का कितना मुद्दा गंभीर है। और उसी प्रकार आज जो श्रीमंत लोग हैं, पैसे वाले लोग हैं, उनका ये पेट्रोल पंप है, उनका पेट्रोल पंप नहीं निकल रहा है, लेकिन गरीब लोगों का निकल रहा है। वहाँ पर जलम नाके पे चार मीनार है, वो रास्ते के बीचों बीच है, वो नहीं निकाला जा रहा है, लेकिन गरीब जनता को त्रास दिया जा रहा है।
बाळापूर येथील गायगाव मंदिराजवळील पेट्रोल पंपावर काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. रात्रीच्या अंधारात तब्बल 8 फूट लांबीचा अजगर पंपाच्या परिसरात दिसला. हा अजगर पाहून कर्मचाऱ्यांची घाबरगुंडी उडाली. त्यांनी तात्काळ वनविभागाचे सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना घटनेची माहिती दिली. मग काय, बाळ काळणे यांनी अजगराला सावधतेने पकडले. वन्यजीव सेवा आणि लोकसेवेसाठी सदैव तत्पर असणारे बाळ काळणे यांनी प्रसंगावधान राखत अजगराला वाचवण्यासाठी धडपड केल्याचे हे चित्र आहे. त्यांनी अजगरावर मोठे कापड टाकण्यास सांगितले, जेणेकरून तो मंदिराच्या दिशेने जाणार नाही. कारण जर तो मंदिरात गेला असता आणि दिसला नसता तर मोठा प्रश्न निर्माण झाला असता. कर्मचाऱ्यांकडे मोठे कापड उपलब्ध नसल्याने त्यांनी मोठ्या डस्टबिनमध्ये अजगराला जाऊ दिले, ज्यामुळे तो एका जागी सीमित राहिला. रात्रीच्या वेळी बाळ काळणे आणि त्यांचे सहकारी सर्पमित्र तुषार आवारे तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कोणतीही वेळ न वाया घालवता अत्यंत कौशल्याने आणि धैर्याने त्या अजगराला पकडले आणि सुरक्षितपणे पोत्यात बंद केले. सध्याच्या पाणी आणि पूर परिस्थितीमुळे अनेकदा अजगर किंवा इतर वन्यजीव ग्रामीण भागात किंवा मानवी वस्तीत वाहत येतात. अशा वेळी त्यांची सुटका करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. या बचाव कार्यात गावातील श्याम वडतकर, रवी इंगडे, विशाल ठाकरे, ओम आगरकर, गोपाल गिरे, वीरू, राहुल गांधी या ग्रामस्थांनी रात्री उशिरापर्यंत बाळ काळणे आणि त्यांच्या पथकाला मदत केली.
कॅन्सरच्या ऑपरेशननंतर बाळ काढणे यांनी 65 पेक्षा जास्त लहान मोठे अजगर वाचवले. या 8 फूट अजगराला RFO विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड, गजानन इंगडे यांच्या सूचनेनुसार रेस्क्यू टीमचे बाळ काढणे, तुषार आवारे आणि चालक आलासिंग राठोड यांनी सुरक्षितपणे जंगलात सोडून दिले. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
उन्हाळ्यात अकोलेकर ठरत आहे हीट स्ट्रोक व स्ट्रेसचे बळी. आपत्ती व्यवस्थापनातून कूलिंग शेल्टर्स मिळवण्याची गरज. अशोक वाटिका ते सिंधी कॅम्प रोडवरचा जीवघेणा खड्डा बुजवणे सुरू. RRCच्या ग्राउंड रिपोर्टचा इम्पॅक्ट. दक्षिण मध्य रेल्वेची आषाढी निमित्त दिखावा स्पेशल ट्रेन. भाविकांसाठी न जाताना न सोयीची ना येताना सोयीची गाडी. RRCच्या कार्यकारी संचालिका सौ कल्पनाताई देशमुख यांचा वाढदिवस उत्साहात. शाळकरी मुलांना पूर्ण गणवेशाचे वाटप आणि शाळेला TV gift. नवापुरातील देवानशहा संदल उत्सवात सर्व धर्मीयांचा सहभाग. धार्मिक परंपरा जपत संदल सोहळ्याचे आयोजन. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.